जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांच्या वाढदिवसानिमित्त ग्रामपंचायत नारायणगाव व राजे शिवछत्रपती प्रतिष्ठान यांच्या वतीने गणपीर बाबाच्या डोंगरावर वृक्षारोपण करण्यात आले. या प्रसंगी वारुवाडी गावचे माजी सरपंच राजेंद्र मेहेर, शरद दरेकर, नारायणगावच्या सरपंच डॉक्टर शुभदा वाव्हळ, नारायणगावचे उपसरपंच बाबू पाटे यांनी आमदार शरददादा सोनवणे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. तसेच नारायणगावमधील सर्व सार्वजनिक मंडळांच्या वतीने डोंगरावर वृक्षारोपण करण्यात आले. या प्रसंगी बोलताना शरददादा सोनवणे यांनी नारायणगाव ग्रामपंचायतीचे कौतुक केले व 12,000 वृक्षांची लागवड करणारी एकमेव ग्रामपंचायत असल्याचा गौरव केला. ग्रामपंचायत सदस्य हेमंत कोल्हे यांनी सूत्रसंचालन केले.
च्या दृष्टीने आणि ही अतिवृष्टी होते, अनेक गोष्टी संकट येतात. खरं तर याला वृक्ष लागवड हे महत्त्वाचं कारण आहे. आणि खरं तर बाबूभाऊ पाटे आणि राजे प्रतिष्ठाननी हा जो उपक्रम राबवला आणि पाचव्या टप्प्यात खरोखर एकदम चांगलं झाडं लागवण्याचा जो निर्णय घेतला, त्याचं खरं तर मी कौतुक करतो आणि पुन्हा एकदा दादांना शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
आणि शिवछत्रपतींच्या विचारांचे वारसदार आपला माणूस शिवभक्त आमदार आदरणीय शरददादा सोनवणे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण सर्वजण लोकनियुक्त सरपंच आणि आत्ताचे विद्यमान उपसरपंच आणि शिवसेनेचे तालुका प्रमुख आदरणीय बाबूभाऊ पाटे यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी जी वृक्ष लागवड होत आहे, तर त्या वृक्ष लागवड आता दादांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आजचा हा पाचवा टप्पा या ठिकाणी पार पडत आहे. तसं पाहिलं तर गेले सातत्याने 2 वर्षापासून ह्या गणपीरच्या या रामकृष्ण टेकडीवर बाबांच्या माध्यमातून हा पर्यावरणपूरक उपक्रम सातत्याने केला जातो आहे. विविध मान्यवरांचे वाढदिवस साजरे होत असताना ते पर्यावरणपूरक असावेत आणि आत्ता सरपंचांनी सांगितलं का ग्लोबल वॉर्मिंगचा एवढा मोठा धोका आपल्या सर्वांना येऊन पडलेला आहे, तर त्या दृष्टिकोनातून असा पर्यावरणपूरक उपक्रम बाबांच्या हस्ते आदरणीय दादांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी साजरा होतोय. खऱ्या अर्थाने आज दादांचा वाढदिवस आहे. जुन्नरच्या जनतेला लाभलेलं खरं लोकाभिमुख व्यक्तिमत्व, सर्वसामान्यांच्या गळ्यातील ताईत म्हटलं तरी वावगं ठरणार नाही असं, कारण सातत्याने दादा जनसंपर्कात आहेत. गोरगरीब जनतेच्या सेवेसाठी दादा त्या ठिकाणी तत्पर आहेत. मी तमाम नारायणगावकर वासियांच्या वतीने, जुन्नरच्या तमाम जनतेच्या वतीने आणि आमच्या सर्व युवकप्रेमी शरददादांच्या सर्व शरददादा प्रेमी युवकांच्या वतीने दादांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. जे जे तुम्हाला हवं दादा ते ते तुम्हाला मिळू दे आणि भाग्यवान या शब्दाचा अर्थ दादा तुमच्याकडे पाहून कळू दे, अशा गोड शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
लोकप्रिय नेतृत्व, त्याचप्रमाणे किल्ले शिवनेरीचे शिलेदार आदरणीय शरददादा सोनवणे यांचा आज जन्मदिवस. खरं तर शरद या नावाचं व्युत्पत्तीशास्त्रामध्ये जर आपण त्याची फोड केली तर शरद हा एक ऋतू म्हणून संबोधला जातो आणि त्याच्यातला शरद जो आहे तो बाण आहे आणि तो बाण निश्चितपणे आपल्या तालुक्यातल्या सर्व जनतेच्या काळजाला लागलेला आहे आणि त्यांना त्या पद्धतीने तालुक्याने उत्स्फूर्त असा प्रतिसाद देऊन त्यांना निवडून दिलेला आहे. त्यामुळं दादांना या संपूर्ण तमाम जनतेच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा देत असताना खऱ्या अर्थानं हा जो उपक्रम राबवलेला आहे ते आमचे लोकप्रिय प्रथम लोकनियुक्त सरपंच आदरणीय बाबूभाऊ पाटे, आदरणीय शुभदाताई वाव्हळ यांच्या संकल्पनेतून हा वृक्ष लागवडीचा संकल्प गेल्या 2 वर्षापासून चालू आहे आणि हा गणपीर जो परिसर आहे हा अतिशय सुंदर असा परिसर, त्यानिमित्ताने खऱ्या अर्थानं पर्यटनाला देखील या निमित्ताने चालना मिळेल असं बाबूभाऊंचं त्या ठिकाणी मत आहे आणि अतिशय चांगला उपक्रम या ग्रामपंचायत नारायणगावच्या वतीने या ठिकाणी चालू आहे. त्याचप्रमाणे सर्व समस्त नारायणगावच्या वतीने, समस्त जुन्नर तालुक्याच्या वतीने या ठिकाणी दादांना खूप खूप शुभेच्छा निमित्ताने देतो. धन्यवाद.
असणारे सर्वच मान्यवर, त्याचप्रमाणे जे कारण आहे ते म्हणजे आपले किल्ले शिवनेरीचे विद्यमान आमदार शरददादा सोनवणे यांच्या वाढदिवसानिमित्त उपस्थित असणाऱ्या सर्वच जे गणेश मंडळ आहे त्यांचे संचालक असतील किंवा परिसरातील प्रतिष्ठित व्यक्तिमत्व असतील, सर्वांचं मनापासून आभार. आणि आज आपल्या नारायणगाव ग्रामपंचायतच्या वतीने जे वृक्षारोपणाचं जे काम आहे त्याचा 5वा टप्पा पार पडतोय. आपण बघतोय की ग्लोबल वॉर्मिंग एवढं वाढलेलं आहे, आपण बोलण्यापेक्षा निसर्गच एवढं बोलायला लागला आहे की आपल्याला काहीतरी करणं आता भागच आहे. त्यामुळे आपली ही सुरुवात आपल्या घरापासून, आपल्या गावापासून आपण करत आहोत. तर आपल्या नारायणगावच्या दृष्टिकोनातून हा निश्चितच एक नाविन्यपूर्ण उपक्रम ठरेलच असं मला वाटतं आणि दादांना मनापासून खूप शुभेच्छा व्यक्त करते. धन्यवाद.
जय शिवराय सगळ्यांना. खरं आजचं वृक्ष लागवडीचं कारण, आज ज्या व्यक्तिमत्वाचा वाढदिवस आहे, ज्यांनी तालुक्याला नव्याने ओळख करून दिली, राजूभाऊ पर्यटन तालुका ज्यांनी आपल्याकडं पहिल्या त्यांच्या टर्ममध्ये घोषित केला आणि त्या पर्यटनाला चालना देण्यासाठी खरं तर जे काही आपल्याला उपक्रम करावे लागतील, मला वाटतं वृक्ष लागवड ही त्यातली एक संकल्पना आहे आणि म्हणून खरं तर दादांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण वृक्ष लागवडीचा कार्यक्रम आपल्याला अनेक घेता आले असते, परंतु दादांनी जी थीम आपल्या तालुक्याला दिली, जी ओळख आपल्याला तालुक्याला करून देणार आहेत दादा, जो पर्यटन तालुका म्हणून करून द्यायचं आहे, त्यासाठी मात्र आपल्या वृक्ष लागवडीचं महत्त्व सगळ्यात जास्त आहे. आज दादा तुमच्या वाढदिवसानिमित्त ही संकल्पना आम्ही सगळे मांडतोय की आज आपण ही झाडं तर इथंच लावतोय, इथं न थांबता आपण पिनर देवस्थानच्या म्हणजे ओझरपर्यंत ती झाडं, त्याचबरोबर जुन्नरपर्यंत नारायणगाव ग्रामपंचायत, राजेश प्रतिष्ठान असेल, वरवाडीचे ग्रामस्थ असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून तिथपर्यंत या.
भविष्यकाळासाठी आपल्या सगळ्यांसाठी फलदायी आहे. मला वाटतं सरपंचांनी सांगितलं, राजूभाऊंनी सांगितलं, की या सगळ्यांनी सांगितलं की आज आपल्याकडं तापमानवाढ प्रचंड आली, परंतु नारायणगाव वारुवाडी दादा मागच्याही वेळेस उन्हाळ्यामध्ये जेव्हा टेम्परेचर, म्हणजे आम्ही तर काही सर्वे केला नव्हता, ज्यावेळेस ते आलं की नारायणगाव आणि वारुवाडीचं टेम्परेचर हे 2 डिग्रीपेक्षा इतर शहरांपेक्षा कमी निघालं. याचं कारणच हे आहे की आपण गेल्या 2017-18पासून सातत्याने वृक्ष लागवड करतोय आणि आत्तापर्यंत जवळजवळ 10-15, 10-12 हजारपेक्षा जास्त झाडं आपण लावली असतील किंवा लोकांकडं शेतकऱ्यांना आपण वाटायला दिली असतील, जगवलतेत ना. मग आपण फक्त झाडं लावत नाही दादा. आता आपण मागच्या वेळेस तुम्ही आले होते मागच्या वर्षी, ती झाडं आपल्याला जर वेळ असेल तर एखाद दिवशी निवांत येऊन पहा. आज तुमची गडबड आहे, वाढदिवस आहे, अनेक ठिकाणी कार्यक्रम आहे, लोक शुभेच्छा देण्यासाठी तुम्हाला उत्सुक आहेत. मी तुमचा अधिकचा वेळ न घेता नारायणगाव परिसर असेल, नारायणगाव पंचक्रोशी असेल, वारुवाडी असेल किंवा समस्त ग्रामस्थ नारायणगाव आणि वारुवाडीकर असेल यांच्या माध्यमातून तुम्हाला उत्तम प्रकारचं आयुष्य लाभो दादा. आणि तुम्हाला उत्तम प्रकारचं आयुष्य लाभत असताना तुमच्या मनातल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण हो ह्या आई मुक्ताई चरणी प्रार्थना करत असताना तुम्हाला ह्या सगळ्या समस्त नारायणगाव वारुवाडीकरांना वतीने मी तुम्हाला आपल्या दसऱ्याचं सुद्धा निमंत्रण देतो की सकाळी आपल्या देवीच्या यात्रेला तुम्ही या, हे पण तुम्हाला निमंत्रण देत असताना पुन्हा एकदा आपल्या आलेल्या सर्व मान्यवरांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद भाऊ.